मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गावातल्या एका वाड्याची एक भयंकर गोष्ट घेऊन इलेलो आसय. ही गोष्ट ऐकान तुमचे हातपाय थरथर कापल्याशिवाय रवाचे नाय. एका वाड्यात असा काही घडला होता की जेव्हा ता सगळा बाहेर पडला तेव्हा संपूर्ण गावच्या गाव हादरून गेलो. आता नेमकं ह्यो प्रकार काय हा ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तर ही घटना जतीन नामक एका व्यक्तीसोबत घडली होती. तुमका थोडक्यात इतिहास सांगूचो तर जतीन ह्यो एका मोठ्या घराण्यातलो पोरगो होतो. त्याचे पूर्वज राजे वगैरे होऊन गेले होते, ज्यामुळे त्यांका त्यांच्या गावात खूप मोठी इज्जत दिली जायची. त्यांचो थंय एक मोठो वाडो सुद्धा होतो. पण त्या वाड्याच्या पूर्वी त्या ठिकाणी एक मोठो राजवाडो होतो, ज्या ठिकाणी जतीनचे पूर्वज रवायचे आणि त्यांका गावात खूप मान होतो. पण आता त्या सगळ्यात 7-8 पिढी निघान गेले होते आणि जतीन त्यानंतरची पिढी होती. पण जतीन मात्र लहानपणापासून अभ्यासात हुशार, ज्यामुळे त्यांनी चांगलं शिक्षण घेतल्यान आणि तो विदेशात एका चांगल्या ठिकाणी कामाक लागलो. मग त्याचा पुढे लग्न झाला. त्याची बायको शिल्पा आणि तो दोघवले विदेशातच रवायचे आणि त्याच्या गावच्या वाड्यात त्याचे आईवडील असायचे. पण नंतर त्या दोघांचा निधन झाला तेव्हा फक्त जतीन त्या वाड्यात इलो होतो, नाहीतर त्याचो काय वाड्याशी फारसो संबंध नाही, तो विदेशातच असायचो. आपल्या वडिलांचो मृत्यू झाल्यानंतर तो वाडो पूर्णपणे ओसाड पडलो. फक्त एक माणूस त्या वाड्याची डागडुजी करूसाठी ठेवलेलो होतो. त्याचं नाव होतं विश्राम, जो संपूर्ण आपल्या कुटुंबासोबत वाड्याच्याच बाजूक एका छोट्या खोलीत आपल्या कुटुंबाक घेऊन रवायचो. त्याचे पिढीसुद्धा त्या घरासाठीच गेले होते, म्हणजे त्याच्या आधीची पिढी त्यांच्याच वाड्याची सेवा करूक गेली आणि आता ही विश्रामची पिढीसुद्धा वाड्याची सेवा करायची. विश्राम संपूर्ण वाड्याच्या अवतीभोवतीचो परिसर साफ ठेवायचो आणि विश्रामची बायको आतल्या वाड्याची सगळी साफसफाई करायची. ते सगळं एकदम व्यवस्थित करत असल्यामुळे परदेशात राहणाऱ्या जतीनका जास्त काही डोक्यात ताप नाही होतो. पण एक वर्षी जतीनची बायको म्हणजे शिल्पा जतीनका म्हणाली की बरीच वर्ष झाली आपण गावचो वाडो बघूक नाय. त्यामुळे तिने एक दिवशी जतीनकडे गावाकडे जावचा आणि वाडो बघूचा असा मागणा केल्यान आणि ती त्याच्या पाठीत लागली. मग शेवटी कंटाळान जतीनने काही दिवसांची सुट्टी काढल्यान आणि तो आपल्या बायको घेवन अखेरीस खूप वर्षांनी त्या गावात इलो. पण लोकां मात्र जतीनका चांगले वळखायचे आणि तेका मानसुद्धा द्यायचे. जेव्हा तो गावात इलो तेव्हा गावचे सरपंच, ग्रामसेवक असे बरेचसे काही मंडळी तेका भेटा केले होते, कारण त्यांचा घराणा राजघराणा होता आणि त्यांचो आधीपासून गावात चांगलो इतिहास होतो. त्यानंतर जतीन आपल्या वाड्यात इलो. वाड्याची परिस्थिती एकदम चांगली होती. विश्रामने सगळा एकदम व्यवस्थित टापटीप ठेवलेला होता. ता बघून जतीनका खूप आनंद झालो. मग त्यांनी लगेचच आपला सामान वगैरे त्या वाड्यात ठेवल्यान आणि तो विश्रामका बोललो की आता 4-5 दिवस आम्ही या वाड्यात थांबतलो. विश्राम म्हणालो, ठीक आहे साहेब, काय घाबरा नको, तुमची सगळी व्यवस्था आम्ही करून ठेवलो. बघता बघता जतीन आणि शिल्पा त्या वाड्यात रवा केली. पहिलो दिवस एकदम चांगलो गेलो, कारण विदेशात रवान रवान त्यांका खूप वैताग गेलो होतो आणि गावचं या सुंदर वातावरण बघून त्यांचं मनसुद्धा एकदम प्रसन्न झालेला. तेव्हा जतीन आपल्या बायकोक म्हणालो की पैशाच्या पाठी आपण विदेशात गेलो खरा, पण ह्या आपल्याक पैसे देऊन सुद्धा मिळायचा नाही, ह्या सुख वेगळा असा. जतीनका गावाकडे इल्यानंतर ह्या सगळ्याची जाणीव झाली. पण शिल्पाक मात्र आधीपासून गावाकडे राहाक खूप आवडायचा, पण जतीन पायी तिका सुद्धा विदेशात जावचा लागला होता. पण 4 दिवसासाठी का होईना जतीन गावाकडे इलो ह्याच्यातच ती खूप खुश होती. बघता बघता पहिलो दिवस ह्या सगळ्यातच गेलो. पण दुसऱ्या दिवशी रात्री जतीनसोबत एक भयंकर प्रकार घडलो. तो रात्री झोपलेलो असताना अचानक मध्यरात्रीच्या दरम्यान जतीन पटकन उठलो आणि आपल्या खिडकीकडे गेलो आणि खिडकीसून जसं तो बाहेर डोकावता तेव्हा तेका समोर एक भयंकर दृश्य दिसला. तेका दिसाक लागला की खाली एक बावडी असा आणि त्या बावडीच्याच बाजूक 3-4 बायका उभी हत आणि त्यासोबत एक उंच धिप्पाड माणूस असा ज्याने राजांसारखे कपडे घातलेले हत, जुनो पोशाख आणि आधीचे राजा वगैरे कसे असायचे तसेच काहीसे ते कपडे होते. आणि तो राजा आपल्या सेवकांका इशारो करून सांगाक लागलो की बावड्यातला पाणी बाहेर काढा. तसे 4-5 माणसं त्या बावडीसून पाणी काढूक लागले आणि ताजा पाणी होता तथा उभ्या असलेल्या 4 बायकांच्या कपाळावर वतल्यानी आणि ता सगळा करून झाल्यानंतर त्या बायकांका खाली बसवून त्यांच्या कपाळावरचे सगळे केस कापून टाकल्यानी. ता सगळा दृश्य बघून जतीन घाबरलो आणि एवढ्यावरच ते थांबाक नाय. त्यानंतर ते त्या बायकांका घेऊन बाजूच्या एका छोट्याशा मंदिरात घेऊन गेले. बाजूक एक कसला तरी एक मंदिर होता आणि त्या मंदिरात जाऊन त्या चारवल्या बायकांचो त्यांनी थंय बळी दिल्यानी.
ता सगळा बघून जतीनचे हातपाय थरथर कापाक लागले. तेका समजत नाही की ह्यो काय प्रकार हा, आमच्या वाड्याच्या मागे ह्या सगळा काय घडता आणि कोण माणसं होती. तेका तर खराच वाटत नाही होता. आणि शेवटी जतीन मोठ्यान आराडलो आणि जसो तो आराडता तेव्हा तेका कळाला की ता एक स्वप्न होता. जतीन स्वप्नासून गडबडान जागो झालो, पण ता भयानक स्वप्न बघून ह्यो पूर्णपणे घामान भिजलो. ते थंडीचे दिवस होते, पण त्या थंडीच्या दिवसात सुद्धा जतीन मात्र पूर्ण घामान लथपथ झालो होतो. जतीन का आरडताना बघून शिल्पा पटकन जागी झाली आणि जतीनची ती अवस्था बघून तीव घाबरली आणि ती म्हणाक लागली, अहो झाला काय तुमका, इतके कशाक घाबरलास, काय स्वप्न वगैरे पडला काय? इतक्या सगळा दृश्य बघून जतीन तर पूर्ण सुन्नच पडलो होतो. त्याच्या तोंडासून काही शब्दच बाहेर फुटत नाही होते. शेवटी शिल्पान तेका पाणी वगैरे दिल्यान तेव्हा तो आहे थाऱ्यार इलो आणि नंतर त्यांनी ह्यो सगळो प्रकार शिल्पाक सांगितल्यान. तशी शिल्पा म्हणाली की हो ता एक स्वप्न होता, खंयच्या तरी पिक्चर वगैरे बघितला असाल, त्याच्याचमुळे तुमका हे स्वप्न पडला, उगाच काय घाबरा नको. पण जतीन का एक कळा नाय की तेका वाड्याच्याच बाजूचो परिसर कसो काय दिसलो, ह्या तर खंयच्या पिक्चरात नाया. पण तेका वाटलं की कधी कधी स्वप्ना हडेची थडे पडतात, म्हणून मग तेव्हा त्यांनी एवढं विचार करूक नाय. तो त्यानंतर परत झोपलो. दुसऱ्या दिवशी ह्या सगळा घडला, पण एवढं काय त्यांनी लक्ष देऊक नाय. पण तिसऱ्या दिवशी रात्री तेका हुबेहूब ताच स्वप्न परत एकदा पडला. तीच बावडी, तीच माणसा, तीच चार बायका, त्यांचे केस काढल्यानी आणि बाजूच्या मंदिरात जाऊन बळी दिल्यानी. दुसऱ्यांदा तसाच स्वप्न पडल्यामुळे जतीन मात्र चांगलोच घाबरलो आणि जतीनका चित्र काढूची खूप आवड होती. त्यामुळे दुसऱ्या वेळेक जेव्हा तेका ता स्वप्न पडला आणि जेव्हा तो स्वप्नासून जागो झालो तेव्हा त्यांनी ता सगळा चित्र एका कागदार काढूक घेतल्यान. त्यांनी हुबेहूब तशीच बावडी, तोच परिसर आणि तशी दिसणारी माणसं त्यांनी काढल्यान. पण तेका कळना की ह्यो काय प्रकार हा. पण पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा विश्राम त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन वाड्यात इलो तेव्हा पटकन टेबलावर ठेवलेला ता चित्र त्याच्या निदर्शनात इला आणि ता चित्र बघून तेका एका क्षणासाठी झटकोच बसलो, कारण तो परिसर त्याचे एकदम ओळखीचो आणि ती बावडी वगैरे त्यांनी ह्या आधी बघितलेली होती. आणि असं म्हणायचे की त्या बावडीत असा काही होता, असे चित्र विचित्र आवाज यायचे की ता सगळा बघून गावकऱ्यांनी ती बावडी बंद करून टाकलेली होती. पण ह्यो सगळो प्रकार जतीनका तर माहिती नाही. त्यामुळे विश्रामका असो प्रश्न पडलो की जतीननी ही बावडी कशी काय काढल्यान आणि ती पण एकदम हुबेहूब. म्हणून त्यांनी लगेचच जतीनका प्रश्न विचारल्यान की हो साहेबांनो, ह्या चित्र तुम्ही कसं काय काढलास, खंय बघितलास ही बावडी? तेव्हा जतीन म्हणालो की माका स्वप्नात ही बावडी दोनदा दिसली म्हणून मी काढलंय.
तू ह्या बावडीक वळखतं काय? ह्यो परिसर तुका माहिती हा खया तो? तसो विश्राम मनाक लागलो, हो साहेबांनो, ही बावडी एका ठिकाणी आसा खरी, पण आता ती पूर्णपणे बंद केलेली हा. पण जेव्हा जतीनका समजला की असो खंयतरी परिसर आपल्याच गावात हा, तेव्हा तो विश्रामका म्हणालो की चल आताच्या आता माका त्या बावडीकडे घेऊन चल, माका ती बावडी बघूचीच हा. तसं विश्राम तेका मनाक लागलो, हो साहेबांनो, असा करू नको, ती जागा बरी नाही हा. आम्ही गावकऱ्यांनी मिळून ती जागा पूर्णपणे बंद केलं, थंय कोण फिरकत सुद्धा नाही, तुम्ही थंय मुळीच जाऊ नको आणि मी तुमका घेऊन पण नाही जाऊचंय. पण जतीन विदेशात शिकलेलो होतो, तेका असल्या भूताखेतांवर अजिबात विश्वास नाही, म्हणून त्यांनी विश्रामका तापवल्यान आणि तो म्हणालो, अरे असा काय नसता, तू चल माका ती जागा दाखव, जास्त काय सांगत राहू नको माका. शेवटी मग जबरदस्ती तेका त्या बावडीकडे नेवक लावल्यान. विश्रामचो नाईलाज झालो होतो, त्यामुळे तो आपल्या साहेबांका घेऊन त्या ठिकाणी जाऊन पोचलो. थंय गेल्यानंतर ती बावडी काय तेका दिसत नाही होती, कारण खूप वर्षांपूर्वीची ती बावडी, ज्यामुळे पूर्णपणे त्याच्यावर झाळकट वगैरे इली होती, त्यामुळे लांबसूनच विश्रामने ती दाखवल्यान. पण जतीनका कळा नाही की नक्की हीच बावडी हा की नाही. शेवटी मग तो विश्रामका म्हणालो की काहीतरी कापूसाठी घेऊन ये, आपल्याक ह्या सगळा साफ करूचा लागतला. विश्राम ह्या करूक अजिबात तयार नाही होतो, पण जतीनने ता सगळा तेका करूक लावल्यान आणि पुढच्या 1-2 तासात त्यांनी त्या बावडीवरची सगळी झाळकट मारल्यानी आणि पूर्ण बावडी ती साफ केल्यानी. जसं तो परिसर पूर्ण साफ करून झालो तेव्हा मात्र ती बावडी हुबेहूब जतीनका जशी स्वप्नात दिसत होती तशीच दिसाक लागली. तेव्हा जतीनका पटकन आठवला की बावडीच्या बाजूक काहीतरी एक मंदिर हा. तसं तो आजूबाजूक नजर फिरवूक लागलो तेव्हा तेका बाजूक जसा स्वप्नात दिसला होता तसाच एक छोटासा मंदिर दिसाक लागला. पण त्या मंदिराची अवस्था आधीसारखी नाही होती, थंय सुद्धा पूर्णपणे झाळकट वाढलेली. त्यांनी तीव झाळकट मारल्यान आणि हुबेहूब तसोच परिसर तेका त्या स्वप्नातलो दिसाक लागलो. तेव्हा जतीनका कळान चुकला की ही तीच जागा असा जी माका स्वप्नात दिसता. मग त्यानंतर जतीनने असा काही कृत्य केल्यान ज्या कृत्यामुळे विश्राम पूर्णपणे हादरूनच गेलो. जतीनने त्या बावडेत रशी टाकून हळूहळू खाली उतराक घेतल्यान. ती बावडी पूर्णपणे कोरडी होती, पण तरी सुद्धा जतीनका खाली जाऊन बघूचा होता. विश्रामने तेका खूप अडवचो प्रयत्न केल्यान, पण तो ऐकलोच नाही. एक फावडा घेऊन रशी बांधून तो खाली उतारलो आणि ता सगळा बघून विश्राम इतको घाबरलो की त्यांनी गावात अक्षरशः सगळीकडे हाक मारून गावकऱ्यांका सांगितल्यान की जतीन असा असा करता. ता सगळं ऐकान गावकरी घाबरले आणि बघता बघता सगळे गावकरी थंय गोळा झाले. कोणाक समजत नाही होतं की आता होतला काय. बरा ती बावडी इतकी खोल होती की खालच्या तळातला कायच दिसत नाही होता.
तसे सगळे गावकरी वरसून जतीनका आवाज देऊक लागले. गावचे सरपंच वगैरे इले होते, त्यांनी जतीनका हाक मारल्यानी, पण जतीन काय केल्या खालसून प्रतिसाद देत नाही होतो. जतीनचो आवाज येत नाही म्हटल्यावर सगळ्यांचीच बोबडी वळली. बघता बघता गावचे पुजारी बिजारी बोलवण्यात इले आणि मग त्या पुजाऱ्यांनी कसले कसले मंत्र मनात घेतल्यानी आणि वरसून गंगाजल वगैरे ते त्या बावडीत शिंपडूक लागले. त्यांका माहिती होता की त्या बावडीत नक्कीच काहीतरी भयंकर हा, पण ह्या सगळा काय हा ह्याची जाणीव कोणाक नाही होती. त्यांनी ती बावडी कायमची बंद केलेल्यानी, पण जतीनने मात्र त्या बावडीत जाऊन खूप मोठी चूक केलेली होती. पण जतीनचो काय पत्तो नसल्यामुळे गावकरी खूपच घाबरलेले आणि आता कायव करून जतीनका बाहेर काढूचाच लागतला म्हणून मग पुजाऱ्यांनी काही चार माणसांका खाली उतराक सांगितल्यानी आणि त्या चारवल्या माणसांच्या हातात एक एक धागो त्या पुजाऱ्यांनी बांधल्याने, जेणेकरून त्यांका खाली काय त्रास होऊ नये. आणि शेवटी हिंमत करून ते चार जण कसे बसे त्या बावडीत उतराक लागले. जसे ते खाली जाऊन बघतात तेव्हा त्यांका थंय जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. जतीन बावडेच्या खाली पूर्णपणे आडवं पडलो होतं आणि त्याच्यासोबत माणसांच्या हाडाचे अवशेष सुद्धा पडले होते. हा सगळा बघून ते तर चक्रावले आणि त्यांनी पटकन जतीनका एक रशी बांधून वर ओढून घेतल्याने देवाच्या कृपेन जतीन अजून जिवंत होतो, तो फक्त बेशुद्ध झालेलो. मग लगेचच तेका वाड्यात नेल्याने आणि लगेचच त्याच्या तोंडावर पाणी वगैरे मारून शुद्धीत आणल्याने नशिबान एखाद्या तासान जतीन शुद्धीर इलो. पण शुद्धीर येऊन सुद्धा तेका त्याबद्दल विचारल्यावर तो कायच बोलाक तयार नाही. तो म्हणालो की माका कायच आठवत नाही, मी खाली गेल्यावर काय केलंय आणि काय झालं, मी कसो बेशुद्ध पडलं ह्या माका आठवत नाही. जतीनसोबत नेमको खाली काय प्रकार घडलो ह्या कोणाकच कळाला नाही. पण थंय माणसांचे अवशेष गावल्यामुळे त्या पुजाऱ्यांका नेमको काय प्रकार तो समजलो. त्यांनी गावकऱ्यांका सांगितल्याने की लवकरात लवकर त्या सगळ्या मानवी अवशेषांका बाहेर काढून अग्नी देवचो लागतलो तरच त्या आत्म्यांका मुक्ती गावतली. म्हणून मग गावकऱ्यांनी कसा बसा करून जेवढे जेवढे त्या बावडेत माणसांचे अवशेष होते ते बाहेर काढल्याने जवळजवळ त्या बावडेत 10-12 माणसांच्या हाडांचे अवशेष सापडले. मग लगेचच त्यांका अग्नी वगैरे देऊन त्या सगळ्यांका मुक्ती त्या पुजाऱ्यांनी दिल्याने आणि त्यानंतर संपूर्ण बावडी पूर्णपणे शुद्ध करून घेतल्याने. आणि ह्या सगळा केल्याच्या नंतर एक वेगळोच चमत्कार सगळ्यांका थंय बघूक मिळालो. वर्षानुवर्षा ती बावडी पूर्णपणे कोरडी होती, पण जसं ते ह्या सगळा करतात तसा अचानक बावडेक पाणी येऊक लागला आणि बघता बघता एका दिवसभरातच ती बावडी पूर्णपणे पाण्यान भरली. ता सगळा बघून सगळ्या जणांचे डोळेच उघडे पडले. कोणाकच समजत नाही होता की ह्या काय घडला, पण जा काय घडला होता ता एकदम अविश्वसनीयच होता. म्हणजे ह्या बावड्यात त्या लोकांका मारून टाकलेल्यानी, ज्यामुळे त्यांचे आत्मे अजून ते भटकत होते, म्हणून ते भुताटकीचे प्रकार त्या गावात घडायचे. पण आता त्या पुजाऱ्यांनी सांगितल्यानी की आता ही जागा एकदम चांगली झाली हा, हय तुम्ही येऊक शकतास. तसे सगळे गावकरी खूप आनंदी झाले. अखेरीस त्यांचा गाव ह्या सगळ्यापासून मुक्त झाला होता. पण ह्या सगळा करून सुद्धा चौथ्या दिवशी रात्री जेव्हा जतीन झोपलो तेव्हा तेका मध्यरात्री अजून एक स्वप्न पडला. त्या स्वप्नात तेका एक वेगळीच बावडी दिसाक लागली आणि ह्या वेळेक सुद्धा तेका तसाच दिसला, कोणीतरी माणसांचो बळी घेतल्यान आणि त्याच बावडीत टाकल्यान. दुसऱ्यांदा परत तसाच काहीसं स्वप्न बघून जतीन तर पूर्णपणे हादरूनच गेलो. त्यांनी ह्या वेळेक अजिबात वेळ काढूक नाय. त्यांनी ह्यो सगळो प्रकार संपूर्ण गावकऱ्यांच्या कानावर घातल्यान. जेव्हा पुजाऱ्यांनी ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा मात्र ते सुद्धा चक्रावून गेले. मग त्यांनी लगेचच ह्या सगळ्याचो अभ्यास केल्याने त्यांच्या पूर्वजांचो नेमको काय इतिहास हा ह्या सगळ्याचो शोध लावल्याने आणि ता सगळा केल्यानंतर त्यांच्या निदर्शनात जा काय इला आणि जा काय त्यांनी त्यांका सांगितल्याने ता ऐकान तुम्ही सुद्धा चांगलेच हादरून जाशाल. ते म्हणाले, जतीन, तुझो एक पुनर्जन्म झालेलो असा. त्यावेळी तुझे जे पूर्वज होते म्हणजे राजे होऊन गेले, त्यांच्याकडसूनच ही एक मोठी चूक झालेली असा. त्यांची चांगली बाजू लोकांका माहिती हा, पण ही वाईट बाजू त्यांनी कधी लोकांच्या निदर्शनात आणूक नाय. त्यांनी सगळ्यांच्या नकळत ह्या एक वाईट कृत्य केलेला असा आणि त्या सगळ्याची फेड म्हणून तुका ह्या सगळा सारख्या सारख्या दिसता. तुका ह्या सगळा नीट करूचा लागतला, तरच ह्या सगळ्यासून तू बाहेर पडतलं, नाहीतर तुका अशी स्वप्ना येत रावतली आणि ती सगळी माणसां तुझ्या मानकुटीवर बसतली. इतको ह्यो सगळो भयंकर प्रकार आसात हेचो विचार गावकऱ्यांनी तर करूकच नाय होतो. शेवटी मग ते पुजारी म्हणाले की अजून एक खंयतरी बावडी हा जी वाड्याच्या अवतीभोवती आसा, जेचो आपल्याक शोध लावचो लागतलो. तसं मग त्यांनी जास्त वेळ न काढता वाड्याच्या अवतीभोवती शोध घेवंक सुरवात केल्याने जंय खंय जमीन खणूक गावात त्या ठिकाणी त्यांनी खणून बघितल्याने आणि अथक प्रयत्नानंतर त्यांका अशी एक जागा गावली ज्या ठिकाणी पूर्वीच्या काळी बावडी असण्याचो संकेत होतो. त्यांनी लगेचच थंय खणूक घेतल्याने तेव्हा त्यांका माती एकदम ठिसूळ लागाक लागली. त्यांका अखेरीस ती जागा गावली होती ज्या ठिकाणी आधीच्या काळी एक बावडी होती. मग जसे ते थंय खणतत तेव्हा त्यांका त्या बावडेत तसेच माणसाच्या हाडांचे सांगाडे गावले आणि ह्यावेळी या बावडेत हाडांची संख्या खूप जास्त होती. जवळजवळ 20-25 माणसं त्या बावडेत मेली असतील असो काहीसो अंदाज बांधलो गेलो.
पण मग त्या सगळ्यानंतर अजिबात वेळ न घालवता जतीनच्याच हस्ते त्या सगळ्या माणसांका अग्नी दिल्याने आणि त्या पुजाऱ्यांनी त्यांच्या आत्म्यांका पूर्णपणे मुक्त करून टाकल्याने. म्हणजे त्या वाड्यात इतकी वर्ष ते आत्मे भटकत होते आणि जणू ते जतीनचीच वाट बघत होते, कारण जतीन पुनर्जन्म घेऊन इलो होतो म्हणून तेका ती सगळी स्वप्ना दिसाक लागली. पण त्याचं नशीब इतक्या चांगला की त्या आत्म्याने नुसता स्वप्नातच तेका दाखवून दिल्याने आणि जतीनने लगेचच तेका जा कृत्य करूक हया होता ताच पुजाऱ्यांच्या मार्फत त्यांनी केल्यान आणि त्या सगळ्यांका त्यांनी मुक्ती दिल्यान. आणि ह्या सगळा जेव्हा जतीनने केल्यान तेव्हा मात्र त्याची स्वप्ना पडायची एकदम बंद झाली. तेका लहानपणी स्वप्ना पडायची जेव्हा तो त्या वाड्यात रावायचो, पण तेव्हा तेका एवढा समजायचा नाही. मग तो शिक्षणासाठी बाहेर गेलो, ज्यामुळे तो परत कधी वाड्यात येऊक नाही. पण इतक्या वर्षांनी जेव्हा तो वाड्यात परत एकदा राहावा गेलो तेव्हा त्याच्यासोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो. पण पुजाऱ्यांनी ह्या सगळ्यासून तेका बाहेर काढल्याने आणि जे आत्मे त्या वाड्याच्या अवतीभोवती अजूनही भटकत होते, त्या बावडेत अडकान होते, त्या सगळ्यांका त्यांनी मुक्ती दिल्याने. पण इतको भयंकर प्रकार ह्या वाड्यात घडलो असत हेचो कधी गावकऱ्यांनी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही होतो. पण ह्या जेव्हा इतक्या वर्षांनी निदर्शनात इला तेव्हा मात्र सगळ्यांची बोबडीच वळान गेली. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती एका गावातल्या वाड्यात घडलेली ही एक भयंकर गोष्ट, जी तुमका कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग आपण लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर गोष्ट घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.